सर्व नवनाथ भक्तांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्री Navnath Bhaktisar Adhyay सोळावा. श्री गणेशाय नमः. कानिफनाथांच्या परतीचा दिवस निकट येऊ लागला तेव्हा मच्छिंद्रनाथांच्या मनात पुढे यांची व गोरक्षनाथांची गाठभेट झाली तर गोरक्षनाथ येथे येऊन आपल्याला घेऊन जाईल, तसे झाल्यास आपल्याला येथील सर्व सुखांना मुकावे लागेल अशी एक वेगळीच हुरहुर निर्माण झाली. त्यावर उपाय म्हणून कानिफनाथ व त्यांच्या शिष्यांना श्रीराज्याबाहेर जाऊच द्यायचे नाही असे मच्छिंद्रनाथांनी ठरवले. त्यांनी कानिफनाथांना अनेक प्रकारचा मोह घातला. अप्सरांनाही लाजवतील अशा सुंदर स्त्रिया त्यांच्याकडे व त्यांच्या शिष्यांकडे पाठवल्या, पण त्यांच्यापैकी कोणीही त्या ललनांना ला दाद मागू दिली नाही. त्यामुळे मच्छिंद्रनाथांचा निरुपाय झाला. त्यांनी मोठ्या सन्मानाने त्यांना निरोप दिला. श्रीराज्यातून निघालेले कानिफनाथ पुढे गौड बंगालात गेले. त्या समयास त्यांची सर्वत्र कीर्ती झालेली होती. त्यामुळे ते जेथे जेथे जाई तेथे तेथे त्यांचे उत्तम स्वागत होई. हेलापट्टणचा राजा गोपीचंदही त्यांच्याविषयी ऐकून होता. इकडे जगन्नाथहून निघालेले गोरक्षनाथही बंगाल प्रांतातच हिंडत होते. त्या प्रवासात एके दिवशी त्यांची व कानिफनाथांची एका अरण्यात योगायोगाने गाठभेट झाली. एकमेकांना भेटून त्यांना खूप आनंद झाला. तेव्हा कानिफनाथांच्या मनात गोरक्षनाथांना कोणत्या विद्या अवगत आहेत हे जाणून घेण्याची इच्छा उत्पन्न झाली. ते गोरक्षनाथांना म्हणाले, नाथजी, येथील आम्रवृक्षांवर चांगली पिकलेली फळे आहेत. मी शिष्यांना पाठवून काही आंबे आणतो. त्यावर गोरक्षनाथ म्हणाले, त्यांना कशाला त्रास देता? तुम्ही गुरुविद्येच्या बळावरती फळे येथेच आणा. तेव्हा कानिफनाथांनी विभक्तास्त्र व आकर्षणास्त्र यांच्या प्रयोगाने झाडावरील पिकलेले आंबे पुढे आणून ठेवले. उपस्थित सर्वांनी त्या फळावर यथेच्छ ताव मारला. मग गोरक्षनाथांनीही दूरच्या वनातील नानाविध स्वादिष्ट फळे त्या ठिकाणी आणून कानिफनाथांना आपली किमया दाखवली. सर्व मंडळी फळे खाऊन तृप्त झाल्यानंतर गोरक्षनाथ म्हणाले, कानिफनाथजी, या फळांची मजा घेऊन आपण मोठा पराक्रम केला असे नाही. येथे साली कोया बिया पडल्या आहेत, त्यांची पुन्हा फळे बनवून पूर्वी होती तशी झाडावर चिटकवली तरच काही पराक्रम केल्यासारखा वाटेल. यावर आपले काय मत आहे? कानिफनाथ म्हणाले, ही अशक्य गोष्ट एक ब्रह्मदेवच करू जाणे. तुम्ही ब्रह्मदेवाचे पुत्र असाल तर तसे करून दाखवाल. तेव्हा ते उपहासात्मक भाषण ऐकून गोरक्षनाथ म्हणाले, खऱ्या गुरुभक्ताला काहीही अशक्य नाही. मनात आणले तर तो दुसरा ब्रह्मदेवही निर्माण करू शकतो. ती बढाई ऐकून कानिफनाथ संतापून म्हणाले, गुरुभक्ताच्या गुरुभक्तीची अवलगना करू नका. मी तुम्हाला व तुमच्या गुरुला चांगलाच ओळखतो. तुम्ही फुशारक्या मारत हिंडत आहात आणि तिकडे तुमचा गुरु श्रीराज्यात रतिविलासात दंग होऊन पाप वाढवत बसला आहे.
ते बोल गोरक्षनाथांच्या जिव्हारी लागले. ते संतापून म्हणाले, मूर्ख माणसा, दुसऱ्याच्या गुरुची निंदा करण्यापेक्षा जरा स्वतःच्या गुरुची अवस्था बघ. दोन चार सिद्धींच्या जोरावर तुम्ही शिष्यांचा तांडा फिरवता आहात आणि तिकडे तुमचा गुरु गेली दहा वर्ष घोड्याच्या लिदीत कुसतो आहे. हेलापट्टणच्या गोपीचंदाने त्यांना खड्ड्यात पुरले आहे. एका मानवाच्या कचाट्यात सापडून नरकवास भोगणारे तुमचे गुरु जालिंदरनाथ कुठे आणि ब्रह्मांड हलवून टाकणारे माझे गुरु मच्छिंद्रनाथ कुठे? त्यांच्या कृपेने मला जी विद्या प्राप्त झाली आहे तिचे प्रत्यंतर घेच, असे म्हणून गोरक्षनाथांनी संजीवनी मंत्राने ती सर्व फळे पूर्ववत करून झाडांना चिटकवली. तो अद्भुत प्रकार पाहून कानिफनाथांनी निरअभिमान होऊन प्रेमभावाने गोरक्षनाथांना एकदम मिठी मारली आणि गुरुचा ठाव ठिकाणा दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद दिले. तेव्हा गोरक्षनाथांनीही मोठ्या आपुलकेने त्यांचा हात आपल्या हातात घेतला आणि मच्छिंद्रनाथांचे वर्तमान सांगितल्याबद्दल त्यांचे आभार मानले. त्यानंतर एकमेकांचा निरोप घेऊन गोरक्षनाथ श्रीराज्याकडे तर कानिफनाथ हेलापट्टणकडे निघाले. गोपी ज्या दुष्ट गोपीचंदाने आपल्या गुरुला दुःख दिले, खड्ड्यात पुरले, त्याला सहजासहजी सोडायचे नाही असा विचार करूनच कानिफनाथ हेलापट्टणजवळील अरण्यात येऊन थांबले. त्यांचा लौकिक माहीत असलेल्या गोपीचंदालाही त्यांच्या भेटीची उत्कंठा लागली. जालिंदरसारख्या भिकाऱ्याला गुरु न करून आपण योग्य तेच केले, आपल्यासारख्या राजाला असा वैभवसंपन्न गुरुच हवा असा विचार करून ते कानिफनाथांच्या भेटीला निघाले. त्यांना पाहून नाथांच्या डोळ्यात अंगार फुलला, पण गुरुची भेट झाल्याशिवाय याला शिक्षा करायची नाही असा विचार करून ते गप्प बसले. गोपीचंदाने त्यांना वंदन केले आणि सन्मानाने आपल्या राजवाड्यात नेले. तेथे कानिफनाथांचे उत्तम आदरातिथ्य करून राजाने त्यांची स्तुती केली आणि माझ्यावर अनुग्रह करा, मला आपला शिष्य करून घ्या अशी विनंती केली. तेव्हा मात्र कानिफनाथांचा राग अनावर झाला. ते त्वेषाने म्हणाले, तुम्ही कोणत्या तोंडाने माझ्याकडे अनुग्रह मागता आहात? ज्या महात्म्याने माझ्यावर अनुग्रह केला त्याला घोड्याच्या लिदीत जिवंत गाडून तुम्ही माझ्या भावनांशी जो खेळ खेळला त्या अपराधाबद्दल तुम्हाला तुमच्या वैभवासह भस्म केले तरी ते प्रायश्चित अपुरे ठरेल. ते ऐकून गोपीचंदाच्या हृदयाचा थरकाप उडाला. कानिफनाथांच्या चरणांवर लोळण घेऊन तो वारंवार क्षमा मागू लागला. तेव्हा त्याला अभय देऊन कानिफनाथ आपल्या शिबिरात परतले. ही वार्ता मैनावतीला कळताच तिचेही चित्त उद्विग्न झाले. तिनेही त्यांची चांगलीच कान उघडणी केली. गोपीचंदाने तिची ही क्षमा मागितली आणि नाथांचा राग शांत करण्याची विनंती केली. त्यांच्या सांगण्यावरून मैनावतीने कानिफनाथांची भेट घेतली आणि नात्याने मी तुमची गुरु भागिनी आहे असे सांगून गोपीचंदावर कृपा करावी म्हणून पदर पसरला. त्यावेळी नाथांनी तिची ही हजेरी घेतली, पण तिच्याकडून सर्व वृत्त समजताच ते शांत झाले. मी तुझ्या पुत्राचे कल्याण करणार नाही असे वचन देऊन त्यांनी तिला परत पाठवले. मैनावतीने ही गोष्ट गोपीचंदाला सांगितली, त्यामुळे त्याची देखील भीती कमी झाली. तर अशा प्रकारे श्रोते हो, नवनाथ भक्तिसारचा अध्याय सोळावा इथे समाप्त झाला आहे. नवनाथांचा उर्वरित प्रवास आपण पाहणार आहोत अध्याय सतरामध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहा.